नमस्कार मंडळी, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवरती आणि मी आलेलो आहोत फिरायला लोणावळ्याला. आताच आम्ही पोचलो आणि सर्वात पहिलं मी तुम्हाला रूम दाखवते कसा आहे तो आमचा. बघा किंजूचा आवाज. <laughs> नको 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 गं पिल्लू.
आता मी तुम्हाला विला दाखवते आणि विला खूप छान होता. आणि आम्ही इथे ना 4 BHK villa book केला होता. आणि मी आणि गुड्डू इथे असं डिस्कस करत होतो, फॅमिली बरोबरच ट्रिप एन्जॉय करा. आम्ही पण फॅमिली बरोबरच ट्रिप काढलेली आहे आणि खूप मजा येते फॅमिली बरोबर. आणि खूप छान असा व्ह्यू पण होता आणि खूप असे डोंगर होते, नजारा पण खूप छान होता. बाहेर गार्डन आहे, स्विमिंग पूल आहे आणि पाऊस पण पडत होता ना, त्याच्यामुळे खूप अशी थंड हवा येत होती आणि खूपच छान वाटत होतं. आता मी तुम्हाला किचन दाखवते आणि किचन पण आहे इथे. आणि किचनमध्ये असं काही अवेलेबल नव्हतं, कारण की सिटीपासून विला थोडासा लांब होता ना, त्याच्यामुळे ना सर्व काही आम्ही जे विलाचे जे ओनर होते त्यांनाच आम्ही जेवण आणून द्यायला सांगत होतो. बाळाला दूध ते सर्व आणून देतात आपण सांगितल्यानंतर, कारण की ते काही असं जवळपास असं काही भेटत नाही, कारण की हा विला थोडासा अर्धा तास सिटीपासून लांब आहे ना, त्याच्यामुळे आम्ही त्यांना सांगत होतो आणि ते लोक सर्व आणून देतात आपल्याला. आणि बाहेरचा नजारा बघा असा आहे, विला पण असा आहे आणि विला तर खूप छान होता, तुम्ही बघू शकता. आणि आम्ही इथे गाडी ठेवायला पण जागा आहे आणि इकडे स्विमिंग पूल पण आहे. आणि बघा किती छान व्ह्यू येत होता, तुम्ही बघू शकता. हे बघा. आणि इकडे असं गार्डन पण आहे, झाडं वगैरे आहे. झाडं वगैरे असल्यामुळे खूप छान थंड अशी हवा पण येत होती. आणि इकडे डोंगर पण आहेत आणि किंजू पण खूप एन्जॉय करत होती. अशी लहान मुलं बघा बाहेर गेल्यानंतर खूप रडतात, चिडचिड करतात, पण किंजू अजिबात रडली नाही. आम्ही 2-3 दिवस इथे होतो तर ती अजिबात रडली नाही, खूप एन्जॉय करत होती. तिला तर पहिलंच फिरायला आवडतं, ती खूप एन्जॉय करते बाहेर गेल्यानंतर, त्याच्यामुळे मला ना काही वाटत नाही तिला घेऊन जायला बाहेर. ती जर ती रडत असते ना तर मला तर असं बाहेर जायला जमलंच नसतं. आणि हा माझा फर्स्ट ब्लॉग आहे. जर बोलताना काही <laughs> चुकलं तर प्लीज मला समजून घ्या, कारण की माझा फर्स्ट ब्लॉग आहे. आणि किंजूची आजी इथे झोपलेली आहे. प्रवास करून आम्ही सर्वच थकलेलो होतो ना, म्हणून किंजूची आजी झोपली होती. आणि किंजूला पण मी आता झोपवते आणि मी पण थोडा आराम करते.
kinju तर अशी झोपत नाही, दिवसाची तर अजिबात झोपत नाही आणि रात्रीची पण ती रात्रीच्या 2-2 वाजेपर्यंत जागते. आणि आम्ही इथे बघा जेवण पण ऑर्डर केलेलं आहे. त्या विलाच्या ओनरलाच आम्ही आणून द्यायला सांगितलं होतं. चिकन, मटन, तांदळाच्या भाकरी, सॅलड, भात असं सर्व जेवण त्यांनी आम्हाला आणून दिलेलं आहे. आणि आम्ही जेवलो, सर्वजण आम्ही मस्त जेवलो आणि वरती टेरेसवरती आम्ही गेलो रात्रीचं बसायला आणि खूप छान असं वाटत होतं, थंड हवा येत होती, खूप भारी वाटत होतं. आणि ते आम्ही गाण्याच्या भेंड्या वगैरे खेळलो आणि खूप छान वाटलं. फॅमिली बरोबर ट्रिप काढा तुम्ही, खूप छान असं वाटतं आपल्याला. आम्हाला तर खूप छान वाटतं. तुम्ही पण अशी ट्रिप एन्जॉय करा.
माझा हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये मला सांगा, मी डेली ब्लॉग टाकेल.
छोटे लगते हैं ये तारे, हम तुम कितने पास जितने दूर सारे, ये सब सच्चे लगते हैं। ये धरती, ये नदियाँ, ये रहमान और तुम।
होय, शिकाय लागली.
डुईट गावा दोघं जणी डुईट का ना. बापरे.
तुम इन सबको छोड़ कैसे कल सुबह आ जाओगी, मेरे साथ इन्हें भी तो याद बहुत आओगी। तुम इन सबको छोड़ कैसे कल।